तर आपण ही दृश्य पाहतोय, नागपुरातले ही दृश्य आहेत. नागपूरमध्ये नाना पटोले यांच्या विरोधात हे आंदोलन सुरू आहे. भाजपकडून हे आंदोलन केलं जात आहे. आपण हे दृश्य पाहतोय Saam TVच्या माध्यमातून. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पराग ढोबळे यांच्याकडून. पराग, नागपूरमध्ये आता नाना पटोलेंविरोधात आंदोलन सुरू आहे, काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच वर्धा रोडवर आता आपल्याला जे दृश्यांमध्ये दिसतंय ते आता आंदोलन सुरू झालेलं आहे. यामध्ये भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी आहेत, तसेच महिला पदाधिकारी आहेत ज्या भाजपच्या, त्यांनी हे आंदोलन केलं आहे. नाना पटोले मुर्दाबाद या पद्धतीचे जे नारे आहेत ते लावल्या जात आहे आणि मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला सुद्धा मिळतो आहे. नाना पटोले यांचे काल जे आहे शेतकऱ्यांनी पाय धुतले होते, त्यानंतर सडकून त्याच्यावर मोठ्या प्रमाणात जे आहे टीका होत होती. भाजपने हा विषय लावून धरला आणि त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात जो आहे आज आंदोलन सुद्धा राज्यभर केले जाणार आहे. त्यातील ते आहे नागपुरातील वर्धा रोडवर त्यांच्या निवासस्थानाजवळच हे आंदोलन सुरू आहे आणि दृश्यांमध्ये कशा पद्धतीने आपण पाहू शकतो त्याचा बॅनर जो आहे त्याच्यावर क्रॉस मारलेला आहे आणि ज्या पद्धतीने त्याच्या जोडे मारो अशा पद्धतीने निषेध नोंदवते आहे. आंदोलन सध्या आपल्याला होताना पाहायला मिळते आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी. तर आपण हे दृश्य पाहतोय. तर आपण हे दोन दृश्य पाहतोय. नागपूरमध्ये पटोलेंविरोधात भाजप आक्रमक झालेली आहे. रस्त्यावर उतरून आंदोलन केलं जात आहे. नाना पटोले मुर्दाबादच्या घोषणा दिल्या जात आहेत. तर दुसरं दृश्य नाशिकमधलं आहे. नाशिकमध्ये सुद्धा भाजप रस्त्यावर उतरलेली आहे. भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होऊन पटोलेंविरोधात आक्रमक घोषणाबाजी करतायत. आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे नाशिकचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांच्याकडून. अभिजित, नागपूरमध्ये सुद्धा आता भाजप रस्त्यावर उतरलेली आहे, नाशिकमध्ये भाजप रस्त्यावर उतरलेली आहे, पटोलेंचा निषेध केला जातोय, काय अधिकचे अपडेट?
श्वेता, नाशिकमध्ये देखील आपल्याला भाजपचे कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. नाना पटोले यांनी एका ओबीसी कार्यकर्त्याला हीन दर्जाची वागणूक दिल्याचा आरोप भाजपकडून केला जातोय आणि त्याविरोधातच हे सगळं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. नाना पटोले यांच्या प्रतिकात्मक फोटोला या
केले जातात. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने जे आहे नारे निदर्शने जे आहे ते इथं पाहायला मिळते. वर्धा रोडवरील हे आंदोलन सुरू आहे आणि जे आहे पद्धतीने मुर्दाबादचे नारे जे आहे ते लावले जात आहे. मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी, भाजप युवा मोर्चाचे पदाधिकारी जे आहे ते इकडे पाहायला मिळते आहे. घोषणाबाजी केली जात आहे. काल त्यांना ज्या पद्धतीने जो अकोल्यामध्ये जो होता त्यांचे पाय चिखलात भरल्यानंतर त्यांचे पाय धुण्यात आले होते. त्यानंतर मोठ्या प्रमाणात जे आहे विरोधकांकडून जे आहे विरोधक जे झालेले आहे त्यांच्यावर टीका झालेली आहे. मोठ्या प्रमाणात निषेध नोंदवला जात आहे. आज राज्यभरात जे आहे ठिकठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात जे अशाच पद्धतीचे आंदोलन पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर नागपुरात सुद्धा आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत पदाधिकारी जाणून घेऊ काय नेमकं म्हणणं आहे आपल्याला.
श्रीराम. माझं म्हणणं हे आहे की 12-14 सीट आता ना त्यांच्या maharashtra त आल्या, सरकार बसलं नाही, काही नाही. एक ओबीसी छोटासा माणूस त्याच्या हाताने पाय धुवून घेत आहे. एवढं लाजकीय कृत्य हे काँग्रेसच करू शकते आणि 12-14 सीट आली डोक्यातच चढली आता.
ज्या पद्धतीनं लोकसभेमध्ये विजय मिळाला तो डोक्यात गेला आहे, त्यामुळेच अशा पद्धतीचे जे कृत्य आहे ते काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाने केल्याची टीका जी आहे भाजपच्या युवा मोर्चाकडून करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.
नाशिकमध्ये देखील भाजप नाना पटोलेंविरोधात आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि नाना पटोलेंविरोधात या ठिकाणी आता भाजपकडून आंदोलन केलं जात आहे. नाशिकच्या रविवार कारंजा परिसरामध्ये भाजप कार्यकर्त्यांकडून हे आंदोलन केलं जात आहे आणि नाना पटोले यांच्या फोटोला या ठिकाणी महिला भाजप कार्यकर्त्यांकडून जोडे देखील मारले जात आहेत. आपल्या सोबत भाजप आमदार सीमा हिरे आहे. नाना पटोले यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे,
अहो, काल कार्यकर्त्यांकडून चिखलाचे पाय धुवून घेणं ही अतिशय लाजिरवाणी गोष्ट नाना पटोलेंनी केली आहे आणि त्यामुळे आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे रस्त्यावर उतरून त्यांचा जाहीर निषेध करत असतो. कोणत्याही नेत्याला ही कृती न समजणारी, न पचणारी आणि त्यामुळे आम्ही त्यांचा निषेध करतो.
जोडे मारले
काँग्रेसची सरंजामशाही, काँग्रेसची सरंजामशाही आजपर्यंत संपलेली नाहीये. त्यांना नेहमी असं वाटतं की सत्तेमध्ये आल्यानंतर त्यांना जो माज आहे तो कमी झालेला नाही आहे. नाना पटोले हे छोट्याशा यशाने हुरळून गेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी कार्यकर्त्यांना आपले पाय धुवून घेतलेले आहेत.
अगदी महिला कार्यकर्त्यांकडून नाना पटोले यांच्या फोटोला, त्यांच्या पोस्टरला जोडे देखील मारले जात
कांग्रेस के अपमान में, कांग्रेसियों के कार्यकर्ताओं के अपमान में, कांग्रेस मैदान में कांग्रेस पार्टी ने आज जो अपमान केलेला आहे कार्यकर्त्यांचा या ठिकाणी, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. कार्यकर्ताओं के अपमान में, काँग्रेसी मैदान में, या देश एक ठिकाणी देशाचे प्रधान सेवक आहेत जे कार्यकर्त्यांचा इतका मान सन्मान करतात, त्यांचे पाय धुतात आणि हे कार्यकर्ते काँग्रेसी पाय धुवून घेतात. ही कुठली आहे ही पद्धत?
आपण पाहतोय या ठिकाणी हे बघा, भाजपकडून आता नाना पटोले यांचे पोस्टर जे आहे त्याची देखील या ठिकाणी होळी केली जाते. भाजप कार्यकर्ते या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत. नाना पटोले यांच्या फोटोची होळी आता या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांकडून केली जाते आणि एकूणच आपण जर बघितलं तर नाना पटोले यांच्या फोटोला जोडे देखील भाजप कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी मारले जात आहेत. भाजप राज्यभरात खरं तर आज नाना पटोले यांच्या विरोधामध्ये आंदोलन करताय. नाशिकमध्ये देखील आपल्याला हे सगळे भाजपचे कार्यकर्ते जे आहे ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अशा पद्धतीने नाशिकमध्ये नाना पटोले यांच्या विरोधामध्ये भाजपकडून हे सगळं आंदोलन जे आहे ते केलं जात आहे. कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, saam TV, Nashik. घे.